मागील दोन दिवसापासून पर्यटकांच्या फसवणुकीविरोधात माथेरानकरांनी पुकारलेला बंद स्थानिक आमदारांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आला आहे. दस्तुरी येथे पर्यटकांच्या होत असलेल्या फसवणुकीसंदर्भात ठोस पावले उचलण्याच्या सूचना केल्यानंतर माथेरानकरांचे समाधान झाले असल्याने एकोणीस तारखेला दुपारी चार वाजता सर्व व्यवहार सुरळीत करण्यात आले. मागील दोन दिवसांच्या बंदनंतर पर्यटकांना सेवा देण्यासाठी माथेरान सज्ज झाले आहे. स्थानिक प्रशासनातील अधिकारी फसवणुकी संदर्भात कोणतीही ठोस पावले उचलत नसल्याने माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने माथेरान बंदची हाक दिली होती. याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांनी अधिवेशन सोडून माथेरानचा प्रश्न सोडवण्यासाठी तातडीच्या बैठकीचे आयोजन केले. यामध्ये उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या उपस्थितीत एकोणीस मार्च रोजी बाळासाहेब ठाकरे सभागृहात चर्चा आयोजित केली होती. यामध्ये अश्वचालक, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती, इतर संस्था यांच्या सदस्यांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक संस्थेचे म्हणणे ऐकून घेतले. या चर्चेत माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने येथील अधिकारी फसवणुकीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा ठपका ठेवला. सर्वांचे म्हणणे ऐकल्यानंतर दस्तुरीवर पर्यटकांच्या माहितीसाठी काय काय उपाययोजना होतील यावर मंथन करण्यात आले. दरम्यान घोडेवाले गाडीच्या मागे धावतात ते बंद करण्यावर चर्चा झाली. दस्तुरी येथील मुख्य प्रवेशद्वारातूनच पर्यटकांना येऊ द्यावे, या रस्त्यावर प्रवासी माहिती केंद्र सुरू करा, तसेच एक अद्ययावत वेबसाईट सुरू करून तिथे पर्यटकांना इत्यंभूत माहिती द्या असे नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे यांना आदेश दिले. दरपत्रका संदर्भात प्रत्येक संस्थेचे दोन प्रतिनिधी तसेच अधिकारी यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा, जेणेकरून अश्वपालकांवर अन्याय होणार नाही. दर आठ दिवसांनी आमदार याचा पूर्ण आढावा घेणार असून गरज भासल्यास माथेरानमध्ये येऊन याचा पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या चर्चासत्रात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे संयोजक कुलदीप जाधव, मनोज खेडकर, अजय सावंत, राजेश दळवी, व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष राजेश चौधरी, हॉटेल असोसिएशन अध्यक्ष उमेश दुबल, स्थानिक अश्वपाल संघटना अध्यक्ष आशा कदम, मूलवासी अश्वपाल संघटना अध्यक्ष संतोष शिंगाडे तसेच प्रतिष्ठित नागरिक यांनी सहभाग नोंदवला. पोलीस प्रशासनाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, तहसीलदार सुरेंद्र सिंग ठाकूर, वन परिक्षेत्र अधिकारी उमेश जंगम उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट संतोष आखाडे, मूळवासी अश्वपाल संघटनेचा उपाध्यक्ष. आज अ, दोन दिवसापासून म्हणजे माथेरान बंद आहे किंवा ज्या काही माथेरानकरांच्या मागण्या होत्या, आज त्या संदर्भात एक सखोल चर्चा झाली. काही जे अश्वपालकांवरती जे बिनबुडाचे काही आरोप होते त्या संदर्भातही चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर याच्यात जो आमदार साहेबांनी जे काही तोडगा दिला आहे की बाबा काही माथेरानकरांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा अश्वचालकांनी घोड्याच्या पाठी पळायला नाही पाहिजे किंवा नाही काही ज्या चुकीच्या मिसगाईड होतात तशा काही गोष्टी आल्या नाही पाहिजेत. परंतु ह्या गोष्टीत सगळ्याच बाजून चर्चा झाली की अश्वपालक एक नसून त्या ठिकाणी एजंट किंवा बाकीच्या ठिकाणी हे जे चाललं आहे कुठेतरी थांबलं पाहिजे, असे काही चुकीचे प्रकार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सखोल अशी चर्चा झाल्याच्यानंतर निष्कर्ष असा निघाला की जे काही चुकीचे एक दोन चार लोक असतात पण त्यांना खड्याने बाजूला काढायचे आणि अश्वचालकांनाही त्यांचा बिझनेस करता यावा, त्यांचा व्यवसाय करता यावा, यासाठी जी काही एंट्रन्स आहे, जे पर्यटकांनी तिकीट काढल्याच्या नंतर पुढे जो पर्यटक चालले तो असं एक नेटचा एंट्रन्स आहे, त्या ठिकाणी अश्वचालकांचा एक टेबल लावला जाईल आणि त्या ठिकाणी पर्यटकांना म मार्गदर्शन केलं जाईल की आपण घोड्यावरती जाण्यासाठी काय आहे आणि सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कसा करता येईल अशा याच्यात तोडगा निघालेला आहे. दुसरी गोष्ट, ज्या काही अश्वचालकांच्या किंवा माथेरानकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आमदार साहेबांनी एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर ती तशी जर समिती नेमली गेली तर त्या पद्धतीने ज्या काही समस्या उद्भवणार आहेत त्या उद्भवायच्या अगोदर त्याच्यावर तोडगा निघेल असं एक या ठिकाणी आम्ही अपेक्षित आहोत.
म्हणजे थोडक्यात एक आहे की हे जे काय हे झालेलं आहे, निर्णय घेतलेला आहे, हे तुम्हाला सगळं मान्य आहे?
हा, तर मान्य म्हणजे कसं आहे की काही गोष्टी आता आपण चर्चा केली परंतु प्रॅक्टिकल त्याच्यावरती काय कारवाई होते किंवा त्यातून आउटपुट रिझल्ट काय होतो त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निर्णय घेता येईल.
म्हणजे तु- तुम
आज जरी आम्ही आजचा बंद ह्या लोकांनी म्हणजे माथेरानकरांनी जो पुकारलेला आहे, आजच्या त्या म्हणजे जशी सकारात्मक चर्चा पाहिजे होती तशी सकारात्मक चर्चा झालेली आहे, परंतु अश्वपालकांच्या व्यवसायावरती किती त्याच्यातून इफेक्ट होतोय किंवा त्यांना किती प्लस पॉईंट होतोय ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये त्याची दिशा ठरवली जाईल आणि मग नंतर की बाबा आहे त्या ठिकाणी कसं आहे. पण आज तुर्तास तरी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ॲक्सेप्ट करत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर असं जर घोड्यांचा कुठेतरी व्यवसाय धोक्यात येतोय असं जर त्याच्यावर निर्दर्श निदर्शन आलं तर पुन्हा कुठे ना कुठे त्याच्यात पर्यायी व्यवस्था किंवा त्या पद्धतीने एक म्हणजे शासनाच्या विरुद्ध जायचं, हां समितीकडे तशा पद्धतीच्या मागण्या करून त्यात काही सुधारणा करता येतील असा प्रयत्न करण्यात येईल.
समिती, तुमची समिती आहे त्याच्यामध्ये Thank you.
अ, कालपासून माथेरान बचाव समितीकडून जी काही बंदची हाक दिली होती त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झालेली आहे. माननीय आमदार महोदय यांच्या समवेत आणि सर्व लोकप्रतिनिधी, सर्व समितीचे पदाधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की याच्यातल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या क्या त्या सोयीसुविधा उपलब्ध नाही नाहीत आणि त्या सोयीसुविधांची माहिती होत नाही, याच्यासाठी अ, हा संघर्ष होता. त्यासाठी मग अ, या ठिकाणी समितीमध्ये अ, विषय घेऊन एक अ, हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल, ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवील, हा एक निर्णय झालेला आहे. दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना रास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहे याच्यावर काहीतरी उपाय का काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं, तसं अद्ययावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं. या इथे केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकारी यांना सूचना दिलेली आहे. त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे. त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटक पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत, त्यांना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत, त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी. तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहेत. ती येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं काम पूर्ण होईल मी आशा करतो.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये, मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची आसोपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सी ओ असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, डी वाय एस पी असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकार्य असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
Janoday गणेश पवार, कर्जत.